कवठे येमाई येथून पंढरपूर दिंडी सोहळ्याचा सव्वीसावा प्रारंभ. शिरूर, पुणे. पंढरीशी जा रे आल्यानो संसारा, दिनाचा सोयरा पांडुरंग, परब्रह्म लिंगम भजे पांडुरंगम या जयघोषात श्री संतश्रेष्ठ जगद्गुरू तुकाराम महाराजांचा देहू ते पंढरपूर दिंडी क्रमांक शहाण्णव रथामागे कवठे ते देहू ते पंढरपूर पायी दिंडी सोहळ्यास आज जून अठरा रोजी शिरूर तालुक्यातील कवठे येमाई येथून सुरुवात झाली. टाळ, मृदुंग, वीणावादन आणि सुश्राव्य भजनांच्या साथीने भागवत पताका उंचावत महिला भाविकांनी तुळशी वृंदावन डोक्यावर घेत फुगड्या खेळत गाव प्रदक्षिणा घातली. या दिंडी सोहळ्याचे हे सव्वीसावे वर्ष असून आज सुमारे एकशे पन्नास भाविक देहूकडे भव्य वाहनातून रवाना झाले. कवठे, देहू, पंढरपूर दिंडी सोहळ्यास गावातील दानशूर अन्नदाते बबनराव वागदरे, रामभाऊ वागदरे, पांडुरंग वागदरे या बंधूंनी आपल्या निवासस्थानी दिंडीतील सर्व भाविक आणि दिंडी सोहळ्यात सहभागी झालेले असंख्य नागरिक, महिला व भाविक यांना आजच्या पहिल्या दिवसाचे अन्नदान केले. रामभाऊ वागदरे यांच्या निवासस्थानी वारकऱ्यांनी सुमधुर भजने गात भक्तिमय वातावरणात दिंडी सोहळ्यास सुरुवात झाली. हा दिंडी सोहळा सोमवारी सात जुलै रोजी संपन्न होणार असल्याचे भजनी मंडळ व समस्त ग्रामस्थ कवठे येमाई यांनी सांगितले.
पंढरपूर असा दिंडी सोहळा आजपासून सुरू होतोय. शिरूर तालुक्यातलं हे एक ऐतिहासिक गाव आहे आणि या गावातनं वर्षानुवर्षे पंढरपूरसाठी दिंडी सोहळा निघत असतो. मी आत्ता
सव्वीसावं वर्ष आहे.
शिरूर तालुक्यातल्या या कवठे येमाईच्या वागदरे वस्तीवर आहे आणि माझे सहकारी मित्र रामदास वागदरे आहेत, जे परमार्थिक सेवेमध्ये त्यांचं कुटुंब आणि वस्ती सक्रिय सहभाग देत असते. या सव्वीसाव्या वर्षी, दिंडीच्या सव्वीसाव्या वर्षी देखील त्यांनी त्यांची जी परंपरा आहे या दिंडी सोहळ्याला अन्नदान करण्याची एक उत्तम प्रकारे सुरू केलेली आहे. पाहूयात रामभाऊ काय म्हणतायत.
आपण आहे ना, जवळजवळ सव्वीस वर्ष झाले या दिंडी जशी चालू झाली तेव्हापासून आपण जेव्हा जे अन्न अन्नदान करतोय.
हा सोहळा कवठे ते पंढरपूर ना?
हा हा सोहळा कवठे ते प देहू ते पंढरपूर असा मार्गक्रमण होतं.
बरं, आता ह्या ठिकाणी तुम्ही काय दिंडी सोहळ्याला अन्नदान केले?
हा अन्नदान ठेवलेलं आहे ना.
बर, आणि हा ही परंपरा तुम्ही सातत्याने
हा सातत्याने चालू ठेवणार. म्हणजे सव्वीस वर्ष झालं आपण अन्नदान करतो.
कॅमेरामन विलास रोहिले सह प्रतिनिधी प्राध्यापक सुभाष शेटे, शिरूर, पुणे.